नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ICDS अंतर्गत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. मातेला प्रसूतीनंतर कितव्या दिवसात किंग लस दिली जाते? ऑप्शन आहे अ 1 दिवस, ब 3 दिवस, क 7 दिवस, ड 14 दिवस. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब 3 दिवस. मातेला प्रसूतीनंतर 3 दिवसात किंग लस दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 2. पोलिओ लस कितव्या महिन्यापर्यंत मुलांना दिली जाते? ऑप्शन आहे अ 6 महिने, ब 9 महिने, क 12 महिने, ड 5 वर्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड 5 वर्ष. पोलिओ लस 5 वर्षापर्यंत मुलांना दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 3. गर्भवती महिलांसाठी HINI लस कोणत्या प्रकारात मोडते? ऑप्शन आहे अ MMR लस, बी HINI लस, क किंग लस, ड टिटॅनस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब HINI लस. गर्भवती महिलांसाठी HINI लस ही HINI लस या प्रकारात मोडते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 4. ज्या मुलांना जन्मानंतर त्वरित लस दिली जाते त्याला काय म्हणतात? ऑप्शन आहे अ प्राथमिक लसीकरण, ब बूस्टर डोस, क आपत्कालीन लस, ड दुरुस्ती लस. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ प्राथमिक लसीकरण. ज्या मुलांना जन्मानंतर त्वरित लस दिली जाते त्याला प्राथमिक लसीकरण म्हणतात. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 5. कुपोषणासाठी निऑनतल पद्धती कोणत्या प्रकारे उपयुक्त ठरते? ऑप्शन आहे अ व्हिटॅमिन ए, ब मोठस्मेल, क आरोग्य तपासणी, ड स्तनपान. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड स्तनपान. कुपोषणासाठी निओनतल पद्धती स्तनपान या प्रकारे उपयुक्त ठरते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. महिलांच्या तंत्रज्ञानासाठी सुलभ सेवा काय आहे? ऑप्शन आहे अ PMGSY, ब आरोग्य सेवा पोर्टल, क ई स्वास्थ्य, ड रेड क्रॉस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब आरोग्य सेवा पोर्टल. महिलांच्या तंत्रज्ञानासाठी सुलभ सेवा आरोग्य सेवा पोर्टल ही आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 7. दुरुस्ती लस ही संकल्पना कोणत्या लसीसाठी आहे? ऑप्शन आहे अ डिप्थेरिया, ब टायफॉईड, क चिकनपॉक्स, ड पोलिओ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ डिप्थेरिया. दुरुस्ती लस ही संकल्पना डिप्थेरिया या लसीसाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. लसीकरणाच्या वेळेस शरीरातील प्रतिकारशक्ती उत्तेजन देणारा घटक कोणता आहे? ऑप्शन आहे अ प्रोटीन, ब व्हिटॅमिन सी, क अँटीबॉडी, ड फॅट्स. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क अँटीबॉडी. लसीकरणाच्या वेळेस शरीरातील प्रतिकारशक्ती उत्तेजन देणारा घटक अँटीबॉडी हा आहे. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 9. गर्भवती महिलांसाठी आवश्यक असलेल्या आहारातील कोणता घटक सर्वात महत्त्वाचा आहे? ऑप्शन आहे अ प्रोटीन, ब कॅल्शियम, क आयर्न, ड फॅट्स. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क आयर्न. गर्भवती महिलांसाठी आवश्यक असलेल्या आहारातील आयर्न हा घटक सर्वात महत्त्वाचा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. मुलीच्या जन्मानंतर कितव्या महिन्यात HPV लस दिली जाते? ऑप्शन आहे अ 3 महिने, ब 6 महिने, क 9 महिने, ड 12 महिने. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब 6 महिने. मुलीच्या जन्मानंतर 6 महिन्यानंतर HPV लस दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 11. वयाच्या 18 महिन्याच्या मुलांमध्ये कुठल्या लसीची आवश्यकता असते? ऑप्शन आहे अ पेटक्सिम, ब मिझल्स, क पोलिओ, ड वरील सर्व. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, वरील सर्व. वयाच्या 18 महिन्याच्या मुलांमध्ये पेंटॅक्सिम, मिझल्स, पोलिओ या सर्व लसीची आवश्यकता असते. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, वरील सर्व. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 12. स्वच्छता अभियानानुसार बालकांच्या हँड वॉशिंगसाठी कोणते प्रमाण आहे? ऑप्शन आहे अ 5 सेकंद, ब 10 सेकंद, क 20 सेकंद, ड 30 सेकंद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, 20 सेकंद. स्वच्छता अभियानानुसार बालकांच्या हँड वॉशिंगसाठी 20 सेकंद एवढे प्रमाण आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत महिलांना कोणती लस देण्यात येते? ऑप्शन आहे अ डिप्थेरिया, ब बूस्टर डोस, क ह्युमन व्हेरियंट लस, ड वरील सर्वच. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, वरील सर्व. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत महिलांना diphtheria, booster dose, human variant लस या सर्व लसी देण्यात येतात. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, वरील सर्वच. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. गर्भवती महिलांसाठी आयर्नसारख्या तत्वाची आवश्यकता का आहे? ऑप्शन आहे अ कुपोषण कमी करणे, ब रक्तसंचार वृद्धिंगत करणे, क हाडे मजबूत करणे, ड पोषण वाढविणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, रक्तसंचार वृद्धिंगत करणे. गर्भवती महिलांसाठी आयर्नसारख्या तत्वाची आवश्यकता रक्तसंचार वृद्धिंगत करण्यासाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 15. रक्ताचा लाल रंग कोणत्या घटकामुळे असतो? ऑप्शन आहे ए पित्त, बी हिमोग्लोबिन, सी ग्लुकोज, डी प्लाझ्मा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हिमोग्लोबिन. रक्ताचा लाल रंग हिमोग्लोबिन या घटकामुळे असतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. मानवी शरीरात सर्वात मोठा अवयव कोणता आहे? ऑप्शन आहे ए यकृत, बी हृदय, सी त्वचा, डी फुफ्फुसे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, त्वचा. मानवी शरीरात सर्वात मोठा अवयव त्वचा हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17.
प्रधानमंत्री मातृवंदना योजना कोणत्या गटासाठी आहे? ऑप्शन आहे ए वृद्ध नागरिक, बी गर्भवती महिला, सी बेरोजगार युवक, डी किशोरवयीन मुले. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गर्भवती महिला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. बालविकास प्रकल्प अधिकारी CDPO हे कोणत्या योजनेअंतर्गत कार्य करतात? ऑप्शन आहे ए PMAY, B ICDS, C NRLM, D RTE. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ICDS. बालविकास प्रकल्प अधिकारी CDPO हे ICDS या योजनेअंतर्गत कार्य करतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006नुसार बालविवाहास जबाबदार असलेल्या व्यक्तींना कोणती शिक्षा आहे? ऑप्शन आहे ए 6 महिने तुरुंगवास, बी 1 वर्ष तुरुंगवास आणि दंड, सी 2 वर्षे तुरुंगवास आणि दंड, डी 5 वर्ष तुरुंगवास. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2 वर्ष तुरुंगवास आणि दंड. बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006नुसार बालविवाहास जबाबदार असलेल्या व्यक्तींना 2 वर्ष तुरुंगवास आणि दंड ही शिक्षा आहे. आता यानंतरचा पुढील आणि शेवटचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 20. पोस्को कायदा अंतर्गत विशेष न्यायालये स्थापन करण्याचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए बालकांसाठी जलदगती न्याय देणे, बी बालमजुरी रोखणे, सी बालकांच्या शिक्षणास प्रोत्साहन देणे, डी बालविवाह थांबवणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बालकांसाठी जलदगती न्याय देणे. पोस्को कायदा अंतर्गत विशेष न्यायालये स्थापन करण्याचा उद्देश बालकांसाठी जलदगती न्याय देणे हा आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ दररोज भेटत राहतील.